शालात माध्यमिक अर्थात दहावीच्या लेखी परीक्षेस आजपासून सुरू झाली आहे. कॉपीचे गैरप्रकार टाळण्यासाठी परीक्षा केंद्रावर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यात चारशे एकवीस माध्यमिक शाळा आहेत. जिल्ह्यातील एकशे दोन परीक्षा केंद्रावर बत्तीस हजार दोनशे त्रेचाळीस विद्यार्थी परीक्षा देत आहेत. जालना शहरातील सरस्वती भुवन प्रशालेच्या परीक्षा केंद्रावर दहावीच्या परीक्षेसाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या परीक्षा केंद्रावर परीक्षार्थींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आहे.
आजपासून आपल्या मराठवाड्यामध्ये आणि सर्वत्रच दहावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत आणि कॉपीमुक्त अभियान आपण राबवत आहोत. तर त्यासाठी वर्गामध्ये आणि वर्गाच्या अगोदरच वर्गातच विद्यार्थी जाताना त्यांचं तपासणी केली जाते आणि वर्गातसुद्धा शिक्षक पाठवून त्यांची तपासणी केल्या जाते. आता हे सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचं जालना शाखा आहे आणि इथे एकूण चारशे पासष्ट विद्यार्थी परीक्षार्थी या शाळेमध्ये आहेत. तर त्यापैकी मराठी मीडियमचे दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी आहेत आणि उर्दू मीडियमचे दोनशे वीस विद्यार्थी प्रविष्ट इथे या आपल्या सरस्वती भुवन केंद्रात झालेले आहेत. केंद्र क्रमांक तीन हजार चार आहे. हा आज पहिलाच पेपर, मराठीचा पहिलाच पेपर असल्यामुळे विद्यार्थ्यांचा आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलेलं आहे आणि त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.